नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे आणि श्रावणातल्या पाचव्या सोमवारी सोमवती अमावस्या देखील आलेली आहे. तर अतिशय शुभ योग आलेला आहे. तर या योगावर आपण कोणत्या सेवा कराव्या, अभिषेक कसा करावा, शिवामूठ कोणती आहे, तसेच पिंडीवर दही भाताचं लेपन कसं करावं, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि त्यामुळे जर उद्या तुम्हाला केंद्रात जाऊन सेवा करायला जमलं तर अवश्य उद्या केंद्रामध्ये जाऊन सेवा करा, तर खूप चांगला योग आहे. तसेच रुद्राभिषेकही करा. तर जवळपास केंद्र नसेल तर केंद्र असेल तर आवर्जून तुम्ही केंद्रामध्ये जाऊन शिवपिंडीला दही भाताचं लेपन करा. खूप सुंदर ही सेवा आहे. तर ज्यांना केंद्रामध्ये जम जाणं जमणार नाही तर त्यांनी घरीच ही सेवा केली तरीही चालेल. तर बघा, ज्याप्रमाणे चार सोमवारी आपण भगवान शिवशंकरांची सेवा आणि उपासना केली तर त्याचप्रमाणे आपल्या पाच आपल्याला पाचव्या सोमवारीही उपवास आणि सेवा करायची आहे. तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करना करताना अभिषेक करण्याचा सर्वात महत्त्वाचा काळ म्हणजेच प्रदोष काळ. पण प्रदोष काळामध्ये नाही जमलं तर तुम्ही सकाळी लवकर उठून भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. तर सहा ते आठ या वेळेमध्येही तुम्ही अभिषेक करू शकता किंवा संध्याकाळी चार वाजेपासून ते सात वाजेपर्यंतचा हा प्रदोष काळ आहे. तर या काळातही तुम्ही सेवा आणि पूजा या या वेळेत करू शकता. तसेच रुद्राभिषेक ही सेवा ही खूप महत्त्वाची आणि भगवान शिवशंकरांची उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर तीही तुम्ही केंद्रामध्ये जाऊनही सामूहिकरित्याही तुम्ही ही सेवा करू शकता. तसेच तुम्ही जर संकल्पयुक्त चाळीस दिवसांची सेवा केली तर तुम्ही जर केंद्रात जाऊन ही सेवा केली तर ती चाळीस दिवसांच्या सेवेमध्ये पकडता येणार नाही. त्यानंतर भगवान शंकरांच्या पिंडीवर पाणी आणि दुधाने अभिषेक करायचा आहे आणि घरामध्ये रुद्रपठणही तुम्ही करू शकता. यासोबतच शेवटच्या श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर दही भाताचं लेपन केलं जातं, तर तेही करायचं आहे. तर ते कसं करावं, तर बघा, अतिशय सुंदर सुंदर योग आला आहे. तर सोमवती अमावस्याही आहे आणि श्रावणातील पाचवा श्रावण सोमवारही आहे. तर दुग्ध शर्करा योग आहे. तर या दिवशी भगवान शंकरांच्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि तुमच्या घरामध्ये जर रुद्राभिषेक केला, मग तो घरामध्ये केला किंवा तुम्ही सामूहिक केला तर खूप पवित्र ठरतो. त्यामुळे सोमवार आहे तर अवश्य तुम्ही रुद्राभिषेक अवश्य करा. तर अभिषेक केल्यानंतर जे अभिषेकाचे तीर्थ आहे तर ते अमृतासमान मानलं जातं, तर ते तुम्ही पिऊ पण शकता. तर अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ शिवपिंड स्वच्छ करून कोरडी करायची आहे आणि त्यानंतर एका ताम्हणामध्ये ठेवायची आहे आणि शिवपिंडीला भस्म लावायचा आहे. दिव त्याआधीच एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवपिंडीला भस्म लावायचा आहे आणि कापसाचं वस्त्रही अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फूल फळ अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहे. तर भगवान शिवशंकरांची एकशे आठ नावं घेऊन प्रत्येक नावाला तुम्ही एक बेलपत्र अर्पण करू शकता किंवा तेच बल बेलपत्र अर्पण केल्यानंतर परत उचलून परत पुढच्या नावाला तेच बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता. त्यासोबतच पाचव्या श्रावण सोमवारी शिवामूठ काय आहे तर पाचव्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही सातू आहे. तर भगवान शंकर हे पितरांचेही देव आहे आणि त्यामुळे या दिवशी त्यांच्याही सेवा आपल्याला करायची आहे, म्हणजेच आपल्या पितरांच्याही सेवा करायची आहे. तर प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांच्याही आपल्याला सेवा करायची आहे. तर पितरांना सद्गती मिळण्यासाठी अमावस्येला दान आणि सेवा कराव्या. तर श्रावणामध्ये शिवामुठाचं व्रतही केले जाते. तर शिवामूठ सातू आहे. तर सातू म्हणजे काय तर बघा, तर गहू आणि साळीचे तांदूळ आणि त्यासोबतच हरभरे, तर अख्खे हरभरे, तर या तीनही धान्य एकत्र करा व ती पाचवी शिवामूठ अर्पण करावी. त्यानंतर जी शिवामूठ अर्पण केली आहे तर ती दुसऱ्या दिवशी सकाळी जी फुलं आणि पानं ती काढून घ्यायची आहे आणि शिवपिंड आपल्या जागेवर ठेवायची आहे देवघरामध्ये. आणि जे धान्य आहे तर ते थोडंसं सुकून त्या धान्यामध्ये अजून धान्य टाकून ते गरजूंना द्या व पानं आणि जे फुलं आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. तर दार दान करण्यालाही या दिवशी खूप महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात श्रा त्यातल्या त्यात श्रावणात जर आपण हे केलं तर खूप लाभ होतात आपल्याला त्यामुळे. तर त्यामुळे जे तुम्ही धान्य शिवामुठीचे जे धान्य आहे तर त्यामध्ये अजून तुम्ही धान्य टाकून ते तुम्ही ज्यांना गरज आहे खूप तर त्यांना द्यावे, त्यामुळे तुमच्याकडनं दा दानही होतं. त्यासोबतच उद्यापन कसे करावे तर एक सवाष्ण बोलवून भोजन द्या, नाही भेटले तर भगवान शंकरांना प्रार्थना करून शिवामूठचं उद्यापन तुम्ही करू शकता. यासोबतच एक फळही अर्पण करा आणि त्यानंतर दही भाताचं लेपन कसं करावं तर बघा, भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य खूप प्रिय आहे. तर दही भाताचं लेपन कसं करायचं तर बघा, तर सकाळी सहाच्या आत किंवा प्रदोषकाळी तुम्ही करू शकता. तर भात शिजवायचा आहे तर त्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे आणि दही घ्यायचं आहे. तर त्यामध्ये साखर टाकायची नाही. तर या हे दोन्ही मिक्स करायचं आहे. तर बघा, एक चमच दही घ्या आणि एक चमच भात घ्यायचा आहे आणि हे सर्व एकत्र करून घरातील शिवपिंडीवर संपूर्ण ठिकाणी आपल्याला शिवपिंडीवर त्याचं लेपन करायचं आहे. तर बघा, भात थंड झाल्यानंतर आपल्याला त्यात दही टाकून आपल्याला याचं लेपन शिवपिंडीवर करायचं आहे. त्यानंतर एकशे आठ वेळा भगवान शिवशंकरांची एकशे आठ नावं आपल्याला जप करायचा आहे, एकशे आठ नावांचा जप करायचा आहे. तर ज्यांना जमणार नाही तर त्यांनी श्रवण केलं तरीही चालेल. आणि त्यासोबतच एक बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे आणि ते परत काढायचं आहे आणि परत आपल्याला शि भगवान शिवशंकरांचं पुढचं नाव घेऊन परत तेच बेलपत्र आपल्याला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला जर एकशे आठ बेलपत्र मिळाली तर अवश्य एकशे आठ बेलपत्र अर्पण करा आणि त्यासोबतच प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना भगवान शिवशंकरांचा एकशे आठ नावं आपल्याला घ्यायची आहेत. आणि तुम्हाला ते नाही जमलं तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जपही करू शकता. त्यानंतर ही सेवा झाल्यानंतर आपल्याला दही भाताचं जे लेपन केलेलं आहे तर ते लगेच काढून घ्यायचं आहे आणि शिवपिंड स्वच्छ करून जागेवर शिवपिंड ठेवायचे आहे. तर शिवपिंडीवर आपण शिवामूठ अर्पण केल्यानंतर लगेच आपल्याला दही भाताचं लेपन करायचं आहे आणि जो दही भात आहे तर तो घरातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. तसेच शेवटच्या श्रावण सोमवार आहे तर सेवा या दिवशी आपल्याला चुकवायच्या नाही. तर सेवा काय करायची आहे तर बघा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र याचे पठण करायचे आहे, शिवस्तुती पठण करायचे आहे, त्यासोबतच शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे आणि सोमवती अमावस्याची कहाणीही श्रवण करा किंवा पठण करा. त्यासोबतच भगवान शिवशंकरांचा महामृत्युंजय मंत्र पठण करायचा आहे. तर या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा पठण करा, शिवचालिसा पठण करा. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवणही करू शकता. तसेच भगवान शंकरां शंकर हे पितरांचेही देव आहे आणि त्यामुळे पितरांच्या सेवेसाठी भगवान शंकरांच्या सेवा करायच्या आहे. तर यामुळे भगवान शिव भगवान शिवशंकरांच्या सेवा केल्यामुळे आपले पितरही आपल्यावर खुश होतील आणि आपल्याला त्यांचा आशीर्वादही मिळेल आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी संकट असतील तर तेही दूर होतील. तर अवश्य उद्या श्रावणी अमावस्या सोमवती अमावस्याला तुम्ही या प्रकारे पूजा करावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.